शिवाजी महाराज नसते तर आज मी तुमच्याशी जी मराठी बोलतो आहे त्या भाषेमध्ये व्यक्त होत आहे त्या भाषेला आधारच राहिला नसता. आपल्या राज्याची भाषा ही मराठी नाही आहे. मुघलांनी किंवा ज्यांनी ज्यांनी आपल्या चाली केल्या त्या सगळ्यांची भाषा ही आपली भाषा झाली होती आणि त्यांच्यामुळे शिवाजी महाराजांनी पहिला मराठीचा शब्दकोश काढला आणि तिथून यात मराठी भाषेच्या सगळ्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यामुळेच सुरुवातीला मी शिवरायांचा यासाठी पुण्यस्मरण करतो की ज्यांच्यामुळे मी तुमच्याशी मराठीमध्ये बोललो आहे. मी नेहमी शिवाजी महाराजांचं स्मरण केलं की आपल्याला त्यांचा सगळा पराक्रम आठवतो, रायगड आठवतो, सह्याद्री आठवतो, मराठी आठवतो आणि आपल्याला लक्षात येतं की या सगळ्या भूभागावरती आपल्या सगळ्यांच्या संस्कारावरती किंवा आपल्या सगळ्यांच्या जगण्या मरण्यावरती जो मोठा संस्कार आहे तो शिवरायांचा संस्कार आहे. आणि हा संस्कार जगभर सांगता येईल, केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतात नाही, तर पूर्ण जगामध्ये आपण अभिमानाने असं सांगू शकतो की जगाला सर्वोत्तम राजा हा आमचा मराठी राजा होता. त्यामुळेच मी नेहमी असं म्हणतो की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे स्मित, शिवरायांना आठवा आठवतात जैसे झऱ्याचे शुभ जलकण, अवतीभोवतीचे वातावरण डोळे पाणीदार घनदाट होया, नाक बाणेदार कोरीव दाढी, खनवटीचा धार रुबाब जळू कर्तृत्वाचा स्मरणात सुद्धा लाभेल असा राजबिंडा स्वामी मिळावा. हे शिवभाग्य महाराष्ट्राचे श्रेष्ठ मायाळू संयमी अक्रूर विश्वासू स्वाभिमानी राजा असे शिवाजींचे मला नेहमी कौतुक करावंसं वाटतं. फार कमी लोकांना हे माहीत आहे, पण जगातल्या सर्व इतिहास संशोधकांना जेव्हा अभ्यास केला की जगातला सर्वोत्तम राजा कुठला, तर शिवाजी महाराज हा जगातला सर्वोत्तम राजा आहे. आणि हा सर्वोत्तम राजा का शंभर कारणांनी अनेकांनी आणि हा राजा सर्वोत्तम का याची कारणं अनेकांनी दिलेली आहे.
नमस्कार आणि जय महाराष्ट्र, जय शिवाजी. शिवजयंतीच्या या अत्यंत सुंदर अशा मुहूर्तावर, अभिमानास्पद वाटाव्या अशा मुहूर्तावर तुमच्याशी संवाद साधताना मला खूप बरं वाटतं आहे. या माध्यमाच्या निमित्तानं आज शिवरायांविषयी बोलायला मिळतं याचा एक आनंद मी सुरुवातीला व्यक्त करतो. एक कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून जी एक माझी धारणा आहे ती धारणा खूप महत्त्वाची अशी आहे की जर का शिवाजी महाराज नसते तर आज मी तुमच्याशी जे मराठीमध्ये बोलतो आहे, या भाषेमध्ये व्यक्त होतो आहे, या भाषेला आधारच राहिला नसता. ज्या आमदानीमध्ये शिवाजी महाराजांनी राज्य केलं त्यावेळी त्यांच्या लक्षातही आलं की आपल्या राज्याची भाषा ही मराठी नाही आहे. मुघलांनी किंवा ज्यांनी ज्यांनी आपल्यावर चाली केल्या त्या सगळ्या परकीयांची भाषा ही आपली भाषा झाली होती आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांनी पहिला मराठीचा शब्दकोश काढला आणि तिथून ह्या मराठी भाषेच्या सगळ्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्याच्यामुळे सुरुवातीलाच मी शिवरायांचं यासाठी पुण्यस्मरण करतो की त्यांच्यामुळे मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलतो आहे, व्यक्त होतो आहे. असं मी नेहमी सतत म्हणत असतो की जयाच्या अलौकिक बुद्धी कृपेने मुलुख हा मराठी उभा स्वाभिमाने, अशा थोर शिवबास स्मरता कधीही किती धन्य वाटे तनाने मनाने.
मला नेहमी शिवाजी महाराजांचं स्मरण केलं की आपल्याला त्याचा सगळा पराक्रम तर आठवतोच, पण रायगड आठवतो, सह्याद्री आठवतो, मराठी सगळा मावळ प्रांत आठवतो आणि आपल्या लक्षात येतं की या सगळ्या भूभागावर आपल्या सगळ्यांच्या संस्कारावर किंवा आपल्या सगळ्यांच्या जगण्या मरण्यावर जो मोठा संस्कार आहे तो शिवरायांचा संस्कार आहे. आणि हा संस्कार असा आहे की जो स्वाभिमानानं तुम्हाला सगळ्या जगभर सांगता येईल, केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतात नाही, तर पूर्ण जगामध्ये आपण अभिमानानं असं सांगू शकतो की जगातला सर्वोत्तम राजा हा आमचा मराठी राजा होता. त्याच्यामुळे मी नेहमी असं म्हणतो की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे स्मित, शिवरायांना आठवा आठवता सद्गदित वाटे सान थोरा, शिवरायांचे उमदेपण जैसे झऱ्याचे शुभ्र जलकण, अवतीभोवतीचे वातावरण उचंबळे एकाएकी, भव्यसे भाल डोळे पाणीदार, घनदाट भुवया नाक बाणेदार, कोरीव दाढी हनवटीची धार, रुबाब जणू कर्तृत्वाचा, पहावा साठवावा डोळ्यात भरावा, स्मरणात सुद्धा लाभे विसावा, असा राजबिंडा स्वामी मिळावा, हे शिवभाग्य महाराष्ट्राचे. सहिष्णू, मायाळू, संयमी, ज्ञानी, निसंशयी, निष्कपटी, निराभिमानी, अक्रूर, विश्वासू, स्वाभिमानी, बहुलक्षणी राजा, असं शिवाजीचं वर्णन मला नेहमी करावं असं वाटतं. फार कमी लोकांना हे माहीत आहे किंवा कदाचित सगळ्यांना माहीत असेल, पण जगातल्या सर्व इतिहास संशोधकांनी जेव्हा असा अभ्यास केला की जगातला सर्वोत्तम राजा कुठला, तर त्यांचं सगळ्यांचं एकमत या बाबतीत झालं की शिवाजी महाराज हा जगातला सर्वोत्तम राजा आहे. आणि हा सर्वोत्तम राजा का, तर त्याची शंभर कारणं अनेकांनी दिलेली आहेत. राष्ट्राचे नवनिर्माण असे ही पराक्रमाची शर्थ, निर्भय लोका बनवून आणला स्वातंत्र्याला अर्थ, वैभव साम्राज्याचे चढता हसू लागल्या सीमा, प्रतिभेचे वरदान घेऊन आला होता शिवबा. प्रतिभा नावाची गोष्ट ही फार कमी राजांकडे असते. राजे असतात ते आपला मुलूख वाढवत जातात, लढाया करत जातात, पराक्रम दाखवत जातात, पण हा पराक्रम करताना एक वेगळी प्रतिभा लागते, जी प्रतिभा शिवरायांकडे होती. ती कुठली प्रतिभा होती, तर माणसं ओळखण्याची प्रतिभा ज्याला म्हणतो. शिवरायांनी अशी माणसं हेरली होती किंवा मिळवली होती की त्याच्याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे की काय विलक्षण नजर असेल त्यांची की एका नजरेत ते माणसाला ओळखायचे आणि त्याला आपल्या आपल्या गटामध्ये सामील करायचे, आपल्या सैन्यामध्ये सामील करायचे. जसं त्यांची नजर खूप सुंदर होती किंवा देखणी होती, तसं गरिबांसाठी आपल्याला काय करता येईल, या सगळ्या लढाया करताना ज्या शेताचं नुकसान होतं, ज्या सगळ्या घरांचं नुकसान होतं, त्यांना काय करता येईल. तर जगातला पहिला जखमी दरबार नावाची संकल्पना शिवरायांच्या शिव शिवराज्यामध्ये होती की जेव्हा जेव्हा लढाई संपायची त्यावेळी जखमी झालेले सगळे जे योद्धे असायचे, सगळे जे सैनिक असायचे, त्या सैनिकांच्या त्यांना जखमाप्रमाणे किंवा त्यांना झालेली जी जखम असेल किंवा त्यांची जे काय अवयव समजा एखादा गेला असेल तर त्याप्रमाणे भरपाई करण्याचं जे तंत्र आहे किंवा जी योजना आहे ती शिवरायांनी अंमलात आणली होती. हे फार कमी लोकांना माहिती आहे. तसंच कुठल्याही पद्धतीची जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था ही शिवराय मानत नसत. याचं कारण त्यांना माहिती आहे की सगळा अठरा पगड जो माणूस आहे महाराष्ट्रातला, हा प्रत्येक माणूस हा स्वराज्यासाठी उपयोगी आहे. त्याच्यामुळे तो अमुक आहे, तो तमुक आहे असं शिवरायांच्या मनात कधीच आलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या सैन्यामध्ये न्हावी समाजाचं काम करणारा पण माणूस होता, शेतकरीचं समाजाचा माणूस होता, त्यांचा टकमक टोक करणारा रायनाख हा महार होता, किंवा क्षत्रिय सगळे होते, गडकरी हे सगळे सी के पी मंडळी ही सुद्धा त्यांच्यात होती आणि काही ब्राह्मण मंडळींना सुद्धा त्यांनी आपल्या राज्यामध्ये सामील करून घेतलं होतं. तर अशा पद्धतीची एक विजन ज्याला म्हणतो, नजर, ही शिवरायांकडे होती. त्याच्यामुळे त्यांच्या सैन्याचा प्रमुख हा मुसलमान माणूस असायचा. कधीही त्यांनी हिंदू मुसलमान असा भेद केला नाही, कारण त्यांच्या दृष्टीत स्वराज्य म्हणजे स्वराज्य आणि त्याच्यासाठी लढणारा प्रत्येक माणूस हा मराठाच आहे असं त्यांच्या मनामध्ये होतं. मला हे मुद्दाम या निमित्तानं सांगावंसं वाटतं की नेहमी इतक्या मोठ्या रयतेच्या राजाचं वर्णन गोब्राह्मण प्रतिपालक असं करतात तेव्हा मला मोठं आश्चर्यच वाटतं की शिवाजी महाराज एवढा छोटा माणूस होता की तो फक्त गायी आणि ब्राह्मण यांचंच रक्षण करायचा. तो खरं तर सगळ्यांचंच रक्षण करायचा. खरं तर रयतेचा राजा, कुणब्यांचा राजा असं शिवाजीचं जे वर्णन आहे ते खरं वर्णन आहे. कारण तो शेतकऱ्यांमधल्या सगळ्या दुःखाचा इतका विचार करत होता, शेतकऱ्यांच्या बायकांवर होणाऱ्या अन्यायाचा इतका विचार करत होता की त्याला इतकं मर्यादित कधी आपण करू नये असं मला वाटतं. आणि ज्यामुळे जे असं करतात ते शिवाजीला छोटं करण्याचा प्रयत्न करतात असंच मला वाटतं. इतका मोठा राजा, इतकं त्याचं साम्राज्य, इतका त्याचा सर्वत्र वावर आणि इतकं त्याची सगळ्यांना सामावून घेणारी सर्वव्यापी नजर, त्याला तुम्ही इतकं छोटं नाही करू शकत. तर मला नेहमी असं वाटतं की शिवरायांच्या अशा पद्धतीनं विचार व्हायला पाहिजे. गोविंद पानसरेंचं एक पुस्तक आहे शिवाजी कसा होता, आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक इंग्रजी संशोधकांनी शिवाजीबद्दल लिहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याशी त्याचं भांडण होतं किंवा ज्यांच्याबरोबर तो लढला त्या मुसलमान सरदारांचं सुद्धा शिवाजीबद्दलचं जे मत आहे ते आपण ऐकलं तर आपल्याला आश्चर्याने तोंडात बोटं आपण घालू. कारण एका ठिकाणी अफजल खान म्हणाला की इतका असा उमदा शत्रू मला मिळाला हे मी माझं भाग्य समजतो की लढलो तर कोणाशी, मी शिवबाशी लढलो, अशा पद्धतीचं त्याचं म्हणणं आहे. काही इंग्रजी लोक असं म्हणतात की आम्ही आमच्याकडे जर का शिवाजी असता तर आम्ही जगावर राज्य केलं असतं, इतका तो थोर माणूस होता. म्हणजे हे जे सगळं मोठेपण आहे हे मोठेपण इतर सगळ्या लोकांना समजलं आणि आपल्याला ते समजलं किंवा आपण ते मान्य करत नाही किंवा आपल्याला माहीत नाही असं आपण म्हणू शकतो. तो कर्तृत्वाने अफाट मोठा होता, तो कर्तृत्वाने अफाट मोठा होता, तो बुद्धीनेही तेज तल्लखच होता, तो विचारानेही आधुनिक नवीन होता, तो विश्वामधला सर्वोत्तम राजा होता, तो विश्वामधला सर्वोत्तम राजा होता. जय शिवाजी, जय महाराष्ट्र.